नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंना मोठा धक्का, माजी आमदार आणि उपनेत्याने सोडली साथ, निर्मला गावित यांचा शिंदे गटात प्रवेश. वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरण, राजेंद्र हगवणे याला मदत करणाऱ्या पाच जणांना जामीन मंजूर. पाकिस्तानच्या सीमेवरील राज्यामध्ये उद्या मॉक ड्रिल, जम्मू काश्मीर, गुजरात, पंजाब आणि राजस्थानचा समावेश. छत्रपती संभाजीनगरमध्ये हिट अँड रन, भरधाव कार दुचाकीला आणि विजेच्या खांबाला धडक देऊन पसार, तीन मुली थोडक्यात बचावल्या. देशात कोरोनामुळे अकरा जणांचा मृत्यू, दहाशे सत्तेचाळीस सक्रिय रुग्ण. महाराष्ट्रात सर्वाधिक पाच मृत्यू, एका आठवड्यात सातशे सत्याऐंशी नवीन रुग्ण आढळले. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. माजलगाव मतदारसंघाचे माजी आमदार आर टी जिजा देशमुख यांचे दिनांक सव्वीस मे रोजी लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यात अपघात होऊन दुर्दैवी निधन झाले होते. आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा मुलगा विदेशातून परत आल्यानंतर त्यांच्यावर परळी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मंत्री पंकजा मुंडे, खासदार बजरंग सोनवणे, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार राजेश विटेकर, आमदार रत्नाकर गुट्टे, अक्षय मुंदडा, माजी आमदार भीमराव धोंडे, मधुसूदन केंद्रे, माजी आमदार सुनील धांडे, माजी आमदार राजेंद्र जगताप, माजी आमदार जनार्दन तुपे, माजी आमदार उषाताई दराडे, लातूर ग्रामीणचे माजी आमदार भिसे, माजी आमदार संगीताताई ठोंबरे, मोहनराव जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष राजेश्वर चव्हाण, राजकिशोर मोदी, राजाभाऊ मुंडे, मदनसिंह मोहिते पाटील, नितीन नाईक नवरे, अशोक होके पाटील यांच्यासह आर टी जिजा यांच्यावर प्रेम करणाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आर टी जिजा यांच्या जाण्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. बीड तालुक्यातील चराटा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला वीज जोडणी नसल्याने परिसरातील ग्रामस्थांना वीज जोडणी अभावी प्रसूती, शस्त्रक्रिया, आंतररुग्ण विभाग या आरोग्य सुविधा मिळत नसल्याने रुग्णांची हेळसांड होत असून रुग्णांना उपचारासाठी आर्थिक भुर्दंड सहन करून बीड येथे जावे लागते. विजेअभावी रुग्णांची हेळसांड थांबवावी म्हणून वीज जोडणीसाठी निधी मिळावा यासाठी डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी निवेदन व आंदोलनाच्या माध्यमातून दहा लक्ष रुपयांचा निधी जिल्हा प्रशासनाकडून मंजूर करून घेतला असताना एकीकडे त्याचे अद्याप काम सुरू नसताना आणि वीज जोडणी नसताना महावितरणचे तब्बल नव्वद हजार रुपये वीज बिल आले असून संबंधित प्रकरणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मदन काकड यांनी सहाय्यक अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी नवगण राजुरी बीड यांना प्राथमिक आरोग्य केंद्र चराटा येथे अद्याप विद्युत जोडणी झालेली नसतानाही येत असलेल्या वीज बिलाबाबत शहानिशा करून वीज बिल येणार नाही याची दक्षता घ्यावी असे लेखी पत्राद्वारे कळवूनही दर महिन्याला वीज बिल येतच असून हा आकडा तब्बल नव्वद हजारापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे एकंदरीतच आरोग्य विभाग कोमात आणि महावितरण जोमात असं म्हणण्याची वेळ आली असल्याची उद्विग्न प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी दिली आहे.
बीड तालुक्यातील चराटा येथे तब्बल आठ वर्षापूर्वी पाच कोटी रुपये खर्च करून प्राथमिक आरोग्य केंद्र आणि वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांची निवासस्थानं बांधण्यात आली. मात्र गेल्या आठ वर्षापासून त्याला वीज जोडणीच देण्यात आलेली नाही. त्यामुळं प्रसूती असेल, शस्त्रक्रिया असेल, आंतररुग्ण विभाग असेल, या सुविधांची अडचण येत असून रुग्णांना आर्थिक भुर्दंड सहन करत बीडला यावं लागतं. गेल्या दोन ते तीन वर्षापासून आम्ही वारंवार आंदोलनं केली होती यासाठी निधी मिळावा म्हणून. ऑक्टोबरमध्ये आम्ही त्या प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर जे तलाव, साठवण तलाव आहे, त्या साठवण तलावामध्ये जलसमाधी आंदोलन केलं होतं. त्यानंतर सी ओ यांनी जिल्हा नियोजन समिती म्हणून दहा लक्ष रुपयांचा निधी वीज पुरवठा यासाठी मंजूर केला होता. मात्र त्याचं अद्याप काम सुरू नाहीये. मात्र यात गंभीर गोष्ट म्हणजे गेल्या कित्येक महिन्यापासून जर आपण पाहिलं, ज्या प्राथमिक आरोग्य केंद्राला वीज जोडणीच नाहीये त्या आरोग्य केंद्राला महावितरणने तब्बल नव्वद हजार रुपयांचं वीज बिल देण्यात आलेलं आहे. संबंधित वैद्यकीय अधिकारी जे आहेत मदन काकड यांनी महावितरणला लेखी पत्र लिहिलेलं आहे की या प्राथमिक आरोग्य केंद्राला जर वीज जोडणीच नाहीये, मीटरच नाहीये, तर मग नव्वद हजार रुपये वीज दिलं कसं आणि भरायचं कसं? मात्र या बाबतीमध्ये महावितरण कुठल्याही प्रकारे उत्तर देत नाहीये. त्यामुळे एकंदरीत जर पाहिलं तर आरोग्य विभाग कोमात आणि महावितरण जोमात अशी सध्या परिस्थिती आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की जिल्हा प्रशासनानं, आरोग्य विभागानं याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि प्राथमिक आरोग्य केंद्राला तातडीने दहा लक्ष रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, त्यासाठी वीज पुरवठा करण्यात यावा आणि नागरिकांची हेळसांड थांबवावी.
बीड जिल्ह्यातून जाणाऱ्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील गेवराईजवळ असलेल्या गडी पुलावर दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीसच्या रात्री भीषण अपघात झाला होता. या अपघातामध्ये सहा जणांना एका आयशर टेम्पोने चिरडल्यामुळे ते जागीच ठार झाले होते. गडी येथील पुलावर एका चारचाकी गाडीचा किरकोळ अपघात झाल्यानंतर ती गाडी डिव्हायडरमध्ये अडकलेली असल्यामुळे त्या गाडीला बाहेर काढण्यासाठी गाडीतील सर्वजण बाहेर उतरले असता याच दरम्यान महामार्गावरून जाणाऱ्या भरधाव आयशर टेम्पोने या सहा जणांना देखील जोरदार धडक देत त्यांना चिरडून टाकले. त्यामुळे हे सहा जण देखील जागीच ठार झाले होते. दरम्यान सदर अपघात हा घातपात नसून अपघातच असल्याचे पोलीस व आर टी ओ यांच्याकडून निष्कर्ष काढत या अपघातामागचे खरे कारण समोर आले आहे. अपघातावेळी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या गडी येथील पुलावर मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचलेले असल्यामुळे आयशर टेम्पो चालकाचे टेम्पोवरील नियंत्रण सुटले आणि सहा जणांना भरधाव वेगात चिरडले. पुलावर साठलेले पाणी हेच अपघाताचे कारण असल्याचे तपासात समोर आले आहे. त्याचसोबत पुलावर उतार असल्याने टेम्पोची स्पीड देखील शंभरच्या पुढे होती, त्यामुळे टेम्पो चालकाला टेम्पो नियंत्रणात आणता आला नाही. तसेच पाऊस असल्यामुळे समोरची दृश्यमानता देखील कमी होती, त्यामुळे सदरील अपघात झाला असा निष्कर्ष पोलीस आणि आर टी ओ यांच्याकडून काढण्यात आला आहे. गेवराई शहरात नव्याने स्थापन झालेल्या रोटरी क्लबला चार्टर प्रदान तसेच पदाधिकारी व सदस्यांचा पदग्रहण समारंभ उद्या गुरुवार दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत गेवराई येथील न्यू निसर्ग हॉटेल येथे सायंकाळी साडेपाच वाजता संपन्न होणार आहे. हा पदग्रहण समारंभ district governor doctor Suresh Sabu यांच्या हस्ते आणि डिस्ट्रिक्ट गव्हर्नर दोन हजार पंचवीस सव्वीस Rotarian Sudhir Lature, P G D Rotarian Harish Motwani यांच्या प्रमुख उपस्थितीत सहाय्यक प्रांतपाल रोटरियन गणेश मुळे, क्लब सल्लागार रोटरियन राहुल कुलकर्णी आदींच्या उपस्थितीत होणार आहे. रोटरी क्लब ऑफ गेवराई आरोग्य, शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा व इतर क्षेत्रात भरीव व रचनात्मक कार्य करण्याच्या हेतूने सुरू करण्यात आला आहे. या कार्यक्रमात सर्व रोटरियन्सनी उपस्थित राहावे असे आवाहन रोटरी क्लब ऑफ बीड मिड टाऊनचे अध्यक्ष रोटरियन इंजिनियर नितीन गोपन, सचिव Rotarian doctor Nilesh Jagdale, Rotary Club of गेवराईचे अध्यक्ष रोटरियन प्राध्यापक राजेंद्र बरकसे, सचिव रोटरियन प्रवीण जैन, उपाध्यक्ष सुदाम धुपे, सहसचिव डॉक्टर नागनाथ मोठे, कोषाध्यक्ष Suresh Barge, board director doctor Vijay Sikchi, प्रोजेक्टचे चेअरमन धर्मराज करपे यांच्यासह संचालक मंडळाने केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी प्राध्यापक राजेंद्र बरकसे, गेवराई. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.